नमस्कार, मी वर्षा राजेश कदम, धाराशिव शहरामध्ये आनंदनगर या भागामध्ये राहते. माझा नारायणी बचत गट आहे. या गटामध्ये आम्ही लिंबू लोणचे, काळा मसाला, खारीक पावडर, खोबऱ्याचा खीस, हळद पावडर, परत खोबऱ्याची वडी, डिंकाचे लाडू, आळीवाचे लाडू हे बनवते. आणि वर्षभरात कधी तुम्ही मागितलं तर ते तुम्हाला पोहोचू शकतं.
संपर्क नंबर?
माझा संपर्क नंबर 9422070229.
संपर्क नंबर?
संपर्क नंबर 9422070229.
धन्यवाद.
Thank you.
नमस्ते, माझं नाव रुचिता नितीन जोशी.
हं.
मी व्यंकटेश महिला बचत गट उद्योग समूह मुरुड बोलत आहे.
हां.
आम्ही मसाले तयार करतो.
कुठले कुठले मसाले बनवता?
पावभाजी मसाला, काळं तिखट, सांबर मसाला, लाल तिखट, हळद पावडर, धने पावडर, सुंठ पावडर, हे सगळे मसाले आम्ही बनवतो.
हां. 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 हो. हं. हां. जर ह्या मसाले कुणाला जर घ्यायचे असतील ऑनलाईन तर तुमचा संपर्क नंबर सांगा.
माझा संपर्क नंबर आहे 9284902128. तुम्हाला घरपोच सेवा मिळाली जाईल आमच्याकडे.
ओके, नंबर परत एकदा सांगा ताई. हं.
9284902128.
ओके, धन्यवाद.
माझं नाव रुपाली तुळशीराम सरोसे, राहणार पाटोदा, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
हां.
माझा असा व्यवसाय आहे की माझ्या व्यवसायामध्ये मी उडदाची पापडं, तांदळाची पापडं करते.
हां. हां. काय काय बनवता?
उडदाची पापड आणि तांदळाची पापडं बनवते मी.
हां.
हा, आणि मी मला माझ्या गटातून मला मिशन मिळालेले आहे.
हां. बरं.
हा, आणि मी त्या गटाचे
हां.
हप्ते पण फेडते.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझा मोबाईल नंबर.
काय काय बनवता हो तुम्ही?
मी उडदाची पापडं बनवते, तांदळाची पण पापडं बनवते.
हां. हां.
हा, हे दोन पापडं बनवते फक्त मी.
गावाचं नाव कुठलं?
पाटोदा.
धन्यवाद.
हा.
माझे नाव मैना भाऊ लोंढे. सर नमस्कार.
हां.
माझे नाव मैना भाऊ लोंढे.
हां.
माझं गाव अंदोरा, कळंब, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.
बरं. हां.
मी लेडीज क्लबमध्ये स्टॉल टाकलेला आहे आणि माझा व्यवसाय मी महिला बचत गटामधून करते.
हां, हां. बचत गटाचं नाव सांगा.
महालक्ष्मी महिला बचत गट.
हां.
पण मी स्वतःचा राधिका गृह उद्योग म्हणून मी व्यवसाय चालू केलेला आहे.
तुमच्या बचत गटाच्या मार्फत काय काय बनवलं जातं सांगा.
काळा मसाला, तिखट, जवस चटणी, शेंगदाणा चटणी आणि पापड, उडीद पापड.
हां. बरं. बरं. हां. हां, हां. जर हे पदार्थ कुणाला मागवायचे असतील तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9579315662.
बरं. नंबर परत एकदा सांगा.
95 79 31 56 62.
हं. हां. हां. धन्यवाद.
आणि मी घरी स्वतःची माझी मशीन आहे.
हां.
मी मशीनीवर पापड बनवते.
बरं, पापड बनवताय का?
हा, पापड बनवते मी.
बरं बरं बरं.
बनवून मी पापड विकते आणि चटणी कांडप माझं स्वतःचं घरचं आहे.
हां.
चटणीत सुद्धा मी कांडपवर कुठून पार्सल देते.
गावाचं नाव सांगा एकदा परत.
आंदोरा.
ओके, धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव पूनम स्वप्नील कोकाटे. मी राहणार धाराशिवचे आहे. माझा मासवडी आणि मोमोजचा बिझनेस आहे.
हं.
मासवडी आणि मोमोज माझे 2 दिवस झालं व्यवस्थित म्हणजे चांगलं चालू आहे आणि काळा मसाला पण तयार करते मी.
हं. काय किंमत असते त्याची?
मासवडी 25 रुपयाला 3 एक प्लेटमध्ये आणि मोमोज 30 रुपयाला 3.
हां. बरं बरं. ग्राहकाची पसंती काय आहे?
छान, चांगली पसंती आहे ग्राहकाची.
हं. काय म्हणतात ग्राहक खाल्ल्यानंतर?
खूप छान टेस्ट अशी मिळालीच नाही आणि धाराशिवमध्ये कुठेच नाही आहे अशी, माझ्याकडेच आहे फक्त मासवडी मीच तयार करते.
जो पदार्थ तुम्ही विकताय तो पदार्थ धाराशिवमध्ये कुठे आहे का नाही?
हां. नाही, कोणीच नाही आहे.
हां.
सध्या माझ्याकडेच आहे आणि होममेड मोमोज आहेत माझ्याकडे.
आज तुम्ही कुठे आलात?
हिरकणी महोत्सव लेडीज.
बरं बरं बरं. असा बाहेर कुठेच मिळणार नाही का?
नाही मिळणार.
बरं.
मासवडी तर नाही मिळणार, मोमोज मिळतील, पण माझ्याकडे होममेड मोमोज आहेत माझ्याकडे.
हां. हा हिरकणी महोत्सव संपल्यानंतर हे जर खायचं म्हणलं तर कुठे यावं लागेल लोकांनी?
हां. माझा म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर घेऊन ऑर्डर केली तर मी ऑर्डर देते.
ओके, नंबर सांगा तुमचा.
9307490457, पूनम स्वप्नील कोकाटे.
नंबर परत एकदा सांगा.
9307490457.
ओके, धन्यवाद.
Thank.
माझे नाव राधिका शहाजी सुतार.
हां.
मी कोडगावहून आलेले आहे.
हां.
आणि मी कुरवड्या, पापड्या, शेवया, सांडगे, आपले हे मण्याचे, मोत्याच्या मण्याचे सर्व साहित्य करते.
हं. हां. बरं. बचत गटाचं नाव सांगा.
हां, माझ्या गटाचे नाव विश्वकर्मा स्वयंसहायता महिला गट, कोडगाव.
एकानुसार मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझा मोबाईल नंबर आहे 8888370955.
धन्यवाद.